नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत चेवरलेटवाल्यांची तवेरा गाडी आहे. गाडीचा नंबर आहे एम एच बारा एफ सी एकोणपन्नास शहाण्णव नंबर आहे. मॉडेल दोन हजार नऊचा आहे. टायर गाडीला ऐंशी टक्केमध्ये आहेत. ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, लेदर सीट कुशन आहे, म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. इंजिन कडकमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे नव्याण्णव पंच्याहत्तर चौदा त्रेपन्न अठ्ठेचाळीस नंबर आहे आणि सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो सहा सत्तेचाळीस त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो, तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा आणि जो डिस्प्लेवरती जो नंबर दिलेला असतो त्याच्यावरती तुम्ही संपर्क करा. कमेंट बॉक्समध्ये आपल्याला अशा पद्धतीच्या कमेंट्स बऱ्याच जणांच्या येत असतात की गाडीची प्राईस काय आहे, तर त्याच नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स मिळून जातील. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे होंडा सिटी गाडी आहे, ॲटोमध्ये गाडी आहे, पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. मॉडेल दोन हजार सोळाच आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. गाडीला नवीन टायर बसवलेला आहेत. इन्शुरन्ससुद्धा गाडीचा फुल आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो. तर नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे फोर्ड गाडी आहे, इको स्पोर्टमध्ये गाडी आहे, एम एच झिरो नाईनमध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार चौदाच आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, डिझेल वेरियंटवरती गाडी आहे, स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीला दोन airbag system, A B S system आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख चौदा हजार किलोमीटर. ऑल टायर गाडीला नवीन घातलेला आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. चिल्ड ए सीमध्ये गाडी आहे. से गाडीला म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे पाच लाख एक्कावन्न हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. सोबतच आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेलं आहे, त्याच्यावरती बऱ्याच गाड्यांचे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे, तर नक्कीच तुम्ही तिथं व्हिजिट करू शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे ग्रँड I ten गाडी आहे, स्पोर्ट मॉडेलमध्ये दोन हजार सतराचं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे पाच लाख रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय.
सोबतच आपण डिस्क्रिप्शनमध्ये जर तुम्ही गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक नवीन ग्रुप क्रिएट केलेला आहे व्हॉट्सअपचा, त्याची लिंक आपण जॉईनची लिंक दिलेलं आहे, तर नक्कीच तुम्ही जॉईन होऊ शकता. तिथे बरेच पार्टिसिपंट जॉईन झालेले आहे, तिथे अशा पद्धतीचे फोटोज आणि सर्व डिटेल्स आपल्या ग्रुपवरती येत असतात, तर नक्कीच तुम्हीसुद्धा जॉईन होऊ शकताय. मित्रांनो जर तुम्ही आपल्या या चॅनलला नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे मारुती सुझुकीवाल्यांची इर्टिगा गाडी आहे, झेड डी I प्लसमध्ये गाडी आहे, मॉडेल दोन हजार अठराचा आहे, पुश बटन स्टार्ट गाडीमध्ये आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, गाडीला फुल इन्शुरन्स आहे, टायर गुड कंडिशनमध्ये आहेत, गाडीचं रनिंग झालेलं आहे एक लाख पाच हजार किलोमीटर ओरिजिनलमध्ये, फॅमिलीने यूज केलेली गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे नऊ लाख पंच्याहत्तर हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करा. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला बरेच जण कमेंट करतात की गाडीची किंमत अशी राहील तशी राहील हे होईल, तर नक्की तुम्ही या नंबरशी संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स मिळून जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे हुंडाईवाल्यांची I ten गाडी आहे, अस्टा मॉडेलमध्ये, टॉप मॉडेलमध्ये आहे, दहा चार दोन हजार तेराचा मॉडेल आहे, बटन स्टार्टमध्ये गाडी आहे, डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, फुल इन्शुरन्स गाडीला आहे, रनिंग झालेलं आहे एक लाख किलोमीटर, टायर गाडीला नव्वद टक्केमध्ये आहेत, एकदम कडक कंडिशनमध्ये अशी गाडी आहे, तुम्ही बघू शकताय. गाडीची प्राईस कोट केलेली आहे चार लाख पंच्याऐंशी हजार रुपये. गाडीवरती आपल्याला लोन आणि फायनान्सची सुविधा उपलब्ध असेल, तर नक्कीच तुम्ही डिस्प्लेवरती नंबर दिला आहे त्याच्याशी संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स मिळून जाईल. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो, तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा. मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू पहा, तुम्हाला सर्व गाड्याचे डिटेल्स आपण याच्यामध्ये सांगितलेले आहेत. नेक्स्ट गाडी आहे दोन हजार बारा मॉडेलची टाटा विस्टा गाडी आहे, व्ही एक्समध्ये, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख वीस हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे याचा, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो याच्यासोबतच आपण डिस्क्रिप्शनमध्ये जो ग्रुप दिलेला आहे त्याच्यावरती बऱ्याच जणांच्या गाडीच्या प्राईजबद्दल पो हे होत असतात, म्हणजे किती प्राईज होणार याच्याबद्दल सर्व चौकशी होत असते. तर नक्कीच ज्याच्या नंबरवरती जी गाडी सोडलेली आहे त्यांच्याशी पर्सनली तुम्ही कॉल केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.